मुंबई शहरात खार पूर्व येथील अनुयोग शिक्षण संस्था यांच्या वतीने अनुयोग शिक्षण संस्थेचे संचालक श्री दादासाहेब परुळकर यांच्या 90व्या वाढदिवसानिमित्त 23 सप्टेंबर रोजी ग्रंथतुला समारंभ संपन्न झाला. या कार्यक्रमाला मान्यवर म्हणून संस्थेचे संस्थापक प्राचार्य भाईसाहेब चिंदरकर अध्यक्ष, तर प्रमुख पाहुणे म्हणून महाराष्ट्र राज्याचे शालेय शिक्षण मंत्री तथा आमदार दीपक केसरकर हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. अनुयोग शिक्षण संस्थेचे संचालक श्री संतोष चिंदरकर यांची प्रमुख उपस्थिती होती. शैक्षणिक, राजकीय, सांस्कृतिक, सामाजिक आणि विविध क्षेत्रातील मान्यवर या सोहळ्यात समाविष्ट झाले होते. या कार्यक्रमादरम्यान मानवता विकास परिषदेचे संस्थापक अध्यक्ष श्रीकांत सावंत यांनी शालेय शिक्षण मंत्री तथा सिंधुदुर्ग जिल्ह्यातील आमदार दीपक केसरकर यांची सदिच्छा भेट घेतली. या भेटीबद्दल बोलताना मानवता विकास परिषद व रत्नागिरी सिंधुदुर्ग जिल्हा सर्वांगीण विकास परिषदेचे संस्थापक अध्यक्ष श्रीकांत सावंत यांनी सांगितले की मानवता विकास परिषदेच्या वतीने सन्माननीय शालेय शिक्षण मंत्री तथा सावंतवाडीचे आमदार दीपक केसरकर यांची आपण भेट घेणार असून आगामी काळात सावंतवाडी टर्मिनसच्या मुद्द्याबाबत कोकणातील जनतेच्या सुलभतेविषयी चर्चा करणार आहोत. तसेच सध्याची आरोग्यविषयक स्थिती पाहता वैद्यकीय शिक्षण मराठी मातृभाषेतून देऊन कोकणात पुरेशा प्रमाणावर डॉक्टर्स तयार करण्याबाबत आपण आग्रही भूमिका मांडणार आहोत. शाश्वत पर्यटन, शेती व रोजगार याबाबत सरकारच्या ध्येय धोरणांना पूरक जोडधंदे व सिंधुदुर्ग जिल्ह्यातील बंदर विकास याबाबत आपण वेळोवेळी सर्वच राजकीय मान्यवरांना निवेदन देत चर्चा केलेली आहेच आणि यापुढेही करत राहू, असंही श्रीकांत सावंत यांनी स्पष्ट केले. मानवता विकास परिषद व रत्नागिरी सिंधुदुर्ग जिल्हा सर्वांगीण विकास परिषदेचे संस्थापक अध्यक्ष श्रीकांत सावंत यांनी सत्कारमूर्ती अनुयोग शिक्षण संस्थेचे संचालक श्री दादासाहेब परुळकर यांच्या 90व्या वाढदिवसानिमित्त त्यांना विविध विशेष सदिच्छा दिल्या आणि दादासाहेब परुळेकर यांचे कार्य हे महाराष्ट्रातील युवा वर्गासाठी प्रेरक असल्याचेही सांगितले. अनुयोग शिक्षण संस्थेच्या संस्थाचालक, पदाधिकारी आणि संस्थेलाही त्यांनी धन्यवाद दिले व या कार्यक्रमाला विशेष निमंत्रणाबद्दल सचिव रोहिणी चिंदरकर, खजिनदार चंद्रकांत घरत यांच्यासह अनुयोग शिक्षण संस्थेचे आभार मानले. मुंबई प्रतिनिधी, Aapli Sindhunagari News.